माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन एक दुःखद प्रसंग आहे. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचा संपूर्ण कार्यकाळ आजही स्मरणात आहे. आर्थिक, सामाजिक क्षेत्रात त्यांचं फार मोठं काम होतं. पंतप्रधान असताना किंवा अर्थमंत्री असताना कधीच बडेजावपणा केला नाही. भारताच्या अर्थकारणामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. दिवंगत माजी पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव यांच्या कार्यकाळात डॉक्टर शंकरराव चव्हाण, डॉक्टर मनमोहन सिंग दोघेही मंत्री होते. तेव्हापासून त्यांना मी जवळून पाहिलंय. अनेकदा आमचा संवाद होत असे. मी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रासाठी त्यांनी भरभरून मदत केली. मनमोहन सिंग यांच्या जाण्याने या देशाचा एक उत्तम पंतप्रधान, एक थोर व्यक्तिमत्व, चांगला अर्थतज्ञ या देशाने गमावलाय.
डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन एक दुःखद अशा प्रसंग प्रकारचा प्रसंग आहे. मनमोहन सिंग साहेबांच्या अनेक आठवणी राष्ट्रीय स्तरावरच्या, राज्यस्तरावरच्या आणि नांदेड जिल्ह्याला विशेषतः त्यांची जी अमाप प्रेम राहिलेलं आहे ते सर्व कार्यकाळ हा मला आजही माझ्या स्मरणात आहे. मनमोहन सिंग साहेब एक वेगळं गणित होतं, एक एक्सपर्ट ज्याला म्हणू आर्थिक सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांचं फार मोठं काम होतं, ज्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये देशाचे पंतप्रधान असला असतानासुद्धा आणि अर्थमंत्री असतानासुद्धा कधी बडेजावपणा कधी केला नाही, कधीही वागताना अतिशय विनम्रतेने त्यांचं वागणं राहिलेलं आहे. आणि मग ते पक्षातले असो किंवा विरोधक असो, सर्वांना आपल्या पद्धतीने त्यांनी व्यवस्थितपणे त्यांच्याशी संबंध ठेवून देशाच्या हिताचा विचार करणारे अशा प्रकारचे डॉक्टर मनमोहन सिंग हे फार जवळून पाहिलेले आहेत. देशाला अनेक त्यांनी बजेट दिले. त्या बजेटच्या माध्यमातून देशातल्या अर्थकारणाला, देशाच्या आर्थिक परिस्थितीला, आर्थिक उदारीकरणाला एक नवीन दिशा त्यांच्या कार्यकाळात मिळाली आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयामुळे देश हा फार झपाट्याने या सगळ्या आर्थिक अडचणीतून बाहेर पडला आणि देशातल्या उद्योगपती असतील, सामान्य माणूस असेल, शेतकरी असेल, समाजातल्या सर्वच घटकांच्या विषयी त्यांच्या बजेटमध्ये नेहमी काही ना काही हे राहिलेलं आहे. एक उत्तम अर्थमंत्री म्हणून त्यांची कारकीर्द आम्ही सर्वांनी पाहिलेली आहे, अनुभवलेली आहे. त्यामुळे हा एक प्रसंग माझ्या मनात आहे की नरसिंहरावजींच्या मंत्रिमंडळामध्ये शंकरराव चव्हाण गृहमंत्री आणि डॉक्टर मनमोहन सिंग अर्थमंत्री हे दोन्ही महत्त्वाची माणसं नरसिंहरावजींना अतिशय जवळची राहिलेली आहेत आणि त्यांच्या या कार्यकाळामध्ये नरसिंहरावजींनी पूर्ण जबाबदारी मनमोहन सिंग साहेबांवर सोपवली, शंकरराव चव्हाण साहेबांवर सोपवली आणि दोघांच्याही मित्रत्वाचे संबंध हे मी फार जवळून पाहिलेले आहेत.
आणि त्यामुळे मी त्यांना जेव्हा जेव्हा भेटायचो त्यावेळेस ती विशेषतः नांदेडचा मी पालकमंत्री होतो, महसूल मंत्री होतो, गुरुतागद्दीच्या कार्यक्रमाला धोरणात्मक निर्णय म्हणून त्यांच्याकडून मान्य मान्यता मिळावी असा आमचा प्रयत्न होता. त्यांना मी पुण्याला राजभवनला भेटलो, मुंबईतही त्यांची माझी अनेक वेळा भेट झाली, दिल्लीलासुद्धा त्यांना मी भेटलो आणि प्रत्येक वेळेस भेटीच्या वेळेस नांदेडच्या कामाविषयी त्यांनी आस्थेने चौकशी केली. नांदेडच्या सर्व विकासात्मक कामाला खूप हातभार लावला, त्याला मान्यता दिली. आणि आपण पाहिलं की स्वतः ते ह्या कार्यक्रमाला नांदेडला स्वतः व्यक्तिशः येऊन गेले आणि त्यांच्या कार्यकाळातच नांदेडला खूप विकासात्मक कामाला गती मिळाली, त्याला आर्थिक तरतुदी झाली, चांगलं काम झालं. हा एक प्रसंग मी जवळून पाहिलेला आहे. त्यानंतर त्यांना मी ज्या ज्यावेळेस भेटायचो, कामाच्या व्यतिरिक्तसुद्धा माझ्या कुटुंबाची, माझ्या आईवडिलांची चौकशी ते नेहमी करायचे. म्हणजे हे एक जवळीक ज्याला म्हणू की देशाचा पंतप्रधान, देशाचा अर्थमंत्री या नात्याने त्यांना अनेक वेळा भेटण्याचा प्रसंग मला व्यक्तिशः आला आणि फार म्हणजे व्यक्तिगत पातळीवर त्यांनी मला जाऊन खूप म्हणजे विचारपूस केलेली आहे. एक ज्याला म्हणू की एक जवळचा जवळचे संबंध जसे आपले असतात व्यक्तिगत पातळीवर आस्था असते, विचारपूस करायची त्यांची सवय राहिलेली आहे. त्यामुळे आणि मितभाषी होते, सॉफ्ट स्पोकन होते, त्यांच्या कामाची शैली वेगळी होती आणि त्यांना मी पंतप्रधान म्हणून सुद्धा फार जवळून पाहिलेलं आहे. त्यामुळे मला अजूनही आठवतं आहे, नांदेडच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये ते शंकरराव चव्हाण साहेबांच्या प्रचाराला इथे आले होते आणि त्या प्रचारादरम्यान त्यांनी जाहीररित्या हे कबूल केलं होतं की मी शंकरराव चव्हाणांच्या हाताखाली सचिव म्हणून काम केलेलं आहे प्लॅनिंग कमिशनला असताना. हे त्यांचे वाक्य, कारण शंकरराव चव्हाण साहेब प्लॅनिंग कमिशनचे त्यावेळेस ते मंत्री होते, त्या विभागाचे प्लॅनिंग मंत्री होते, नियोजन मंत्री शंकरराव चव्हाण होते आणि त्यावेळेस मनमोहन सिंग साहेब नियोजन आयोगामध्ये प्लॅनिंग कमिशनमध्ये होते. त्यामुळे त्याचा उल्लेख त्यांनी आवर्जून त्यांच्या भाषणा नांदेडच्या भाषणामध्ये अजून इथे रेकॉर्ड उपलब्ध आहे की त्यांचं भाषण त्या काळातलं एक भावनात्मक भाषण, अपील त्यांनी नांदेडला केलं होतं. हा एक महत्त्वाचा प्रसंग मी त्यांना तो, तो माझ्या आठ आठवणीमध्ये आहे. देशाला खऱ्या अर्थाने एक चांगला पंतप्रधान, एक अतिशय प्रामाणिक, मितभाषी तर होतेच, कोणाशी कधी ते रागवले, उत उद्धटपणे बोलले, कोणावर राग काढला असा कधीही मी प्रसंग पाहिला नाही. अतिशय मितभाषी आणि काम नम्र विनम्रतेने काम करणारे आणि जे काम करता करत असताना कुठे प्रसिद्धी अधिकची नाही, कुठे गाजावाजा नाही आणि फार सायलेंटली त्यांचं काम त्यांच्या कार्यकाळात त्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की काँग्रेसच्या नेतृत्वाचा विश्वास त्यांच्यावर नेहमी राहिला होता, हे काही लपून राहिलेलं नाही आहे. मग त्यांच्या त्यांच्या जाण्याने देशातला एक थोर व्यक्तिमत्व, एक चांगला सद्ग्रस्त आणि देशाचा एक उत्तम पंतप्रधान, एक अर्थतज्ञ हा देशाने गमावलेला आहे असं माझं मत आहे.